Hashtag not mine, Maya महाठगनी season 2. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण 9. समरा, उद्या आपण जमिनीची कागद आणि झाडांचं कॅटलॉगिंग बघू. काही इंटरव्ह्यू करावेत असं माझ्या डोक्यात आहे. सुक्रू तर सांगेलच, पण इथल्या म्हाताऱ्यांकडे वस्तीच्या खूप गोष्टी आहेत. इथल्या बायकांची गाणी आहेत. सगळं रेकॉर्ड करून घेऊ. माझ्या आज्याची म्हातारी अजून बोलतीये. तिला तिच्या आज्यापर्यंतचं सगळं आठवतं. या वस्तीची गोष्ट तिच्याहून जुनी आहे. सुक्रूनं जेवण आटोपतं घेत सांगितलं. समरा आणि जंगल कधीचेच हात वाळवत बसले होते. तुझ्या आजीची म्हातारी म्हणजे तुझी पणजी? बाप रे, काय वय असेल आता? जंगलनं वयाचं गणित मांडण्याचा असफल प्रयत्न करत विचारलं. काय माहीत नसतं. मी तिला माझ्या जन्मापासून एवढीच म्हातारी बघत असतो. जंगल आणि समरा एकदमच हसले आणि सोबतच जंगलचा फोन किणकिणला. अरे, ही मंडळी अंकोल्याला पोचली पण इतक्यात. स्वतःशीच पुटपुटत जंगलनं फोन उचलला. फोनमधून कोसळणाऱ्या शब्दांना भयाचं अस्तर असावं. ऐन संध्याकाळी पिंपळ सळसळावा तसा जंगल शहारला. त्याचा पांढरा फटक पडलेला चेहरा पाहून सुक्रूनं हातातलं पाण्याचं भांडं पुढं सरकवलं. जंगल मागे सरकत भिंतीला टेकला. त्याच्या कपाळावर डबडबलेला घाम बघून समराचा श्वास घशातच अडकला. देबू, देबू, काय झालं? अभद्र शक्यतांनी समराचा मेंदू पोखरून निघाला होता. जंगलचे डोळे भरून आले. कपाळावर हात मारून घेत तो कसंबसं म्हणाला, इलाच्या गाडीला ऍक्सिडेंट झालाय. त्यांना काहीच कळत नाहीये. समरानं बसल्या बसल्या हात मागे टेकवत स्वतःला सावरलं. काय? अरे असं कसं होईल? अरे आपण थोड्या वेळापूर्वी तर बोललो होतो ना तिच्याशी. सुक्रू सावरला. अंकोल्यात डॉक्टर निघालेत. आधी तिकडेच फोन केला म्हणाले. सुक्रूनं भराभर निरोप पाठवला आणि चार तरणी पोरं जंगलात जायला तयार झाली. आम्ही जातो मदतीला. जंगल, तू काय करतो? मी येतो तुझ्याबरोबर. समरा, तुझ्या ओळखीत इलाचं कुणी असेल तर त्यांना अंकोल्याला यायला सांग. तिला बंगळूरला न्यायचं झालं तर आपल्याला मदत लागेल. लांबचा रस्ता आहे. जंगल आवरता आवरता भराभर सांगत होता. समरा गोठून उभी होती. समरा! जंगलनं जोरात आवाज दिला तशी समरानं काही न कळल्यासारखं त्याच्याकडे बघितलं.
मला फार भीती वाटते देबू, मी सोबत येऊ? सुकरूनं खूण केली तशी त्याची बायको पुढे आली. नाना, इल्ली काय री, तू आमच्याकडे थांब. रात्रीचं जंगलातून चालत जायचं सोपं नसतं, जनावर चोर चिलटाचं भय असतं. उरावर मणभर ओझं ठेवून समरा मागं थांबली. जंगल आणि सुकरू ॲक्सिडेंटच्या जागी पोचले तरी अंकोल्याहून डॉक्टर पोचले नव्हते. जंगल जवळजवळ धावतच इला जिथे टेकून बसली होती त्या झाडाजवळ पोचला. पानातून गळणाऱ्या चंदेरी प्रकाशात इला लहानग्या बाळासारखी झोपली होती. दिवसभराचा शीण दिसत असला तरी चेहरा स्वच्छ होता. जंगलनं वाकून बघितलं, कुठे जखम अशी दिसत नव्हती. काळसर लाल रक्ताची वाळलेली एक खरबरीत रेख तेवढी कानातून गळ्यापर्यंत उतरलेली दिसत होती. मनगटावर ठेवलेल्या बोटांना ओळखीचा ताल सापडला नाही तेव्हा विस्फारलेल्या डोळ्यांनी जंगलनं सुकरूकडे बघितलं. नो नो नो, इला मारा गेछे. She is dead, she is dead. सुकरूनं काही न उमजून जंगलच्या खांद्याला धरून उठवलं. दुरून येणारा अँब्युलन्सचा आवाज आता जवळ येत होता. थरथरणाऱ्या हातानं जंगलनं समराला फोन लावला. कौशीनं फोनमध्ये वेळ बघितली, मध्यरात्र उलटत आली होती. पॅलेटजवळ ठेवलेला चाकू उचलून तिनं कॅनव्हास थोडा अजून खरवडून बघितला. ढोल वाजवणारा हल्लकी आणि त्याची बाईल आता वितळलेल्या सूर्याच्या लाल पिवळ्या लाटेत उभे असल्यागत दिसत होते. गायत्रीशी झालेल्या
Sample complete. Ready to continue?